बस बस बस.
अनवर शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
व्यवहार चालू आहे.
व्यवहार चालू आहे. आता नोट घेतलेली आहे गुढी पाडवा निमित्त.
हा,
एक कातरण्याहून कातरण्या येवल्याहून आलेले आपल्या नावावर,
बरोबर.
येवल्यावरून आले, वापस नाही देणार म्हणजे देणार.
वापस नाही. बवणीच्या टायमाला देणार म्हणजे देणार. एक लाख एक्कावन्न हजार सांगितले दादा.
एक लाख एकावन्न हजार.
एक लाख एक्कावन्न हजार सांगितले या जोडीची किंमत. आता जरा दोघांच्या अशा. बस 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 चालू आहे व्यवहार आणि सर्व कामाला चालू आहे. गरीब आहे, झुपणीला टेन्शन नाही.
नीट पाहून घे.
हा
हा
या पुढे या.
पुढं
बरं काय म्हणणं आहे तुमचं, बोला दादा. वासरे बी दिसू द्या. बवणीच्या टायमाला देणार गुढीपाडव्यानिमित्त, देणार म्हणजे देणार शंभर टक्के. फक्त ठेप्यावर मागा, वापस नाही.
पण मग आता त्यांची व्यवस्था
कुठे दिले तुम्ही? मी सांगितले म्हणून दिले का? ते सांगायचा रेट आहे.
काय म्हणतो एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार लावलेले दादा त्यांनी.
एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजारला मागलेले. वासर मागू द्या. हे वासर मागताय, जो कमी मागतो तोच घेतो.
घेतो.
सुरुवात चांगली केलेली आहे, सुरुवात एकदम भारी केलेली आहे.
एकाहत्तर हजारला मागितले. बरोबर.
एकाहत्तर हजारला मागितलेले.
एकाहत्तर हजार.
हा कातर नेऊन आलेले सोनवणे दादा, त्यांचा व्यवहार या जोडीचा. पहा पूर्ण जोडी. आणि बवणीच्या टायमाला देऊन टाकू आपण, वापस नाही. या दादा पुढे या, या पुढे या.
या इकडे या.
बोलल्याशिवाय काहीच होणार नाही.
ए, वय पुढे वय पाडू.
म्हातार घ्या.
चला बोला पटापट.
ते काय आहे ना संतू मामा?
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बवणीच्या टायमाला एंट्री होताच आपण थाप मारणार आहे.
शंभर टक्का देऊन द्यायचे आपल्याला.
तुम्हाला काय पाहायचं पाहून घ्या. वासरांना अजून हात सोडा, फक्त हात बांधू नका.
नाही नाही, हात मोकळे त्याला.
हा हात मोकळे ठेवा आणि मन मोकळं ठेवा. व्यवहार होणार आहे शंभर टक्के.
शंभर टक्का घेणार आहे.
आपल्या नावावर आल्यावर वापस आहे का गिऱ्हाईकाला?
अजिबात नाही. आणि आपल्याला नवीन वर्षाचं द्यायचं ते शंभर टक्का बोनी करायची आपल्याला पाहिजे.
द्यायचंच आहे शंभर टक्के. हा बोवणी करणार आहे. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बोला पटापट, बोलत राहा. बोलल्याने होणार आहे, न बोलल्याने होणार नाही.
तुम्ही बोला ना.
एक एक्केचाळीस,
पुढे या ना.
एक एक्कावन्न सांगितले, एक एक्केचाळीस सांगितले. चला बोला बोला पटापट बोला. बोलल्याने होणार आहे आणि आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
बरोबर आहे.
देणार म्हणजे देणार शंभर टक्के, शंभर टक्के देणार.
अजिबात नाही. शंभर टक्के व्यवहार होणार.
एवढेच पाहिजे असं नाही. सोनवणे दादा आपल्या नावावर आलेले, ते म्हणतात दोन तास झाले शेठ फिरतोय, तुम्ही आले नाही.
परत नाही अजिबात.
ते येतच आपल्याला भेटले, चला देणार शंभर टक्के.
बरोबर.
नोट घेतली लगेच मी.
बरोबर.
सर्वांचं लक्ष या जोडीकडे लागलेले. बघा जनतेचं प्रेम, बघा बघा जनतेचं प्रेम.
चला चला या सोनाने दादा या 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 ना पुढे या हो.
ते काय ना हो येई पा.
या कोण आहे मेन कोण आहे?
कुठले सोनवणे दादा?
हे कातरण्याचे येवले.
कातरणी विखरणी, कातरणी विखरणी.
हा येवले येवले. हा
शेलार कंपनी आहे ना तिथं, कदम शेलार विखरणी. शेलार विखरणीला आहे बरोबर. केवढ्याला मागितले?
सुरुवात त्यांनी एकाहत्तरची केली, आपण एक एक्कावन्न सांगितलेले.
बर, एक एकावन्न, एक एकावन्न आणि एकाहत्तर म्हणजे ऐंशी हजाराचा फरक आहे अजून.
नमस्कार. हा फरक आहे अजून, फरक काढून घेऊ शेट आपण, फरक लई जल्दी काढतो आपण.
बर चला मागा,
चला बोला. ज्यांनी प्लीज हात बांधलेले असतील हात सोडून घ्या फक्त बस. हा
बोला हिशोबानं बोला.
बरं, सगळ्या कामाची गॅरंटी ना?
बाल हो कामाची गॅरंटी.
सर्व कामाला, गाड्याला वखराला काही गोष्ट काही टेन्शन नाही.
सांड लवण, सांड लवण कोणत्याही खांदी.
हा काहीच टेन्शन नाही, कोणत्याही खाली झोपा,
सांडबी सांडबी नाही, लवण बी नाही, काहीच नाही.
फुल गॅरंटी.
नाल्यामध्ये आखला त्यांना काही अडचण येणार नाही.
काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
बैल बी चांगलं आहे ना. एक झलक होऊन गेली पहिले त्यांची, आता एक इकडून द्या झलक आहे.
हा बोला ना दादा. आकलून देणार, व्यवहार झाला इथंच झोपून देणार. अजून काय बोलू? या पाचशेच्या नोटवर झोपून देणार पहिले.
तिथं झोपून आणा, खात्री करा, मग पैसे द्या, काय अडचण नाही. हा बैल गरीब आहे, कामाची बी बोली आहे, नवा माल आहे, दहा वर्ष बाजारात यायचं काम राहणार नाही.
जाऊ द्या पुढे, जाऊ द्या जरा वासरं, जाऊ द्या पुढं, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
ये पुढे घे.
चला बस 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 ब्रेक.
Break break.
चला चला जोडी आहे, ही जोडी बाहेर करे. बस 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 बस.
नाही हो, नाही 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 नाही,
ए
सोडवायचं काम नाही.
चला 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 बोला बरं.
नाही नाही मोठा नाही हो, जागा तशी आमची. गे रे भाऊ, इकडे गे रे, खालीवर जागा असल्यामुळे.
वरती खालती जागा आहे हो.
दोन जण वासरे धरा, दोन जण दोन जण धरा वासर.
हा बघा आता, बघा आता, बघा शेला बघा, झुकून बघा, मग सांगा.
हा कोणसा? हा पाय सांभाळा, पाय सांभाळा, पाय ठेवला तुमच्या पायावर लोटा गोरेला.
या पुढे या.
चला सोनवणे दादा, छाती धकधक करायली का?
नाही दगदग करत काय काय
धक धक करणे लागा. बोला.
काय म्हणतो एक्क्याऐंशी हजार.
सोनवणे दादानी एक्क्याऐंशी ची बोली लावलेली आहे. पाहू आता काय होतं. थोडं वासर पुढे घ्या, लाईन मारतोय तो, वासर पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या.
बरं दादा, तुमचे बी एक्क्याऐंशी कोटे, त्यांचे बी एक लाख एक्केचाळीस कोटे. शेठ जवळ या तुम्ही.
असं आहे का?
हो हिशोबानं बोला शेठ.
बरं एक पस्तीस ला,
बरं बोलू द्या त्यांना. दाखवा हात, दाखवा हात, दाखवा हात द्या तुमचा. अजून कोण आहे तुमच्या सोबत? बरं ठेवा. बरं जवळ या शेठ तुम्ही, मी सांगतो मग मला.
बरं एक तीस ला,
बैलांची मागणी झालेली आहे, युट्यूबमध्येही दिसेल तुम्हाला.
बर मागितलेले मागितलेले.
बैल कुठपर्यंत मागितले, आपण काय सांगितलं. हा फक्त आता मनापासून त्यांना द्यायचे.
बर
हे कातरणी विखर देऊन आलेले, तर आता सोनवणे दादांना तर फक्त फायनल द्यायची किंमत तुम्ही सांगा, ते जवळ येतील फक्त आता.
बर
हो
फायनल एक लाख एकवीस हजार.
बरोबर. बरं आता तुमचे एक एकवीस कोटे एक, हां बरं ठीक आहे, चला बोला.
त्यांना एक शब्द बोलू द्या, नंतर बोला तुम्ही. चला बोला बरं दादा.
पंच्याऐंशी.
तसं नका बोला, असं जाडं बोला, जसं मी जाडं बोलतोय तसं. हा तेव्हा व्यवहार होणार आहे.
बरोबर,
आम्ही कुठं बारीक बोललो? आम्ही बारीक नाही बोल राहिलो.
हा मी दहा हजार पट्टीने उतरलो डायरेक्ट द्यायचे म्हणून.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
हा नाही ते असं आहे बघा, सर्व तुम्ही शिजवून घेणार.
बोला, एक शब्द बोला.
दोन मिनिटं ऐकून घ्या. दोन पाच हजारसाठी सोडायचं नाही ना, हळदसाठी लग्न मोडायचं नाही. माझा असा हा शब्द आहे. मी ज्याची नोट घेतली त्यालाच देतो पहिले.
बर
बरोबर आहे,
बरोबर आहे.
तीन वेळा रिक्वेस्ट करतो.
आता ज्यांनी मागितले ते पण इथंच उभे, असं नाही काही बैल द्यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी
शंभर टक्का.
तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागा, तुमची अपेक्षा तिथपर्यंत बोलतो.
सांगायचं. हो, आणि ते पण
शेट एवढ्याला द्या, मग तुम्हाला बोलतो मी.
ते पण खामखेड्याहून आलेले, देवळा तालुका खामखेड्याहून आलेले ते.
बरोबर.
त्यांनी खरंच सांगतो आपण जे खरं ते सांगायचं. एक्क्याण्णव हजार रुपयाला मागितलेले, आपण एक लाख एकवीस हजार त्यांनाही सांगितलेले.
हा हा
तर आता फक्त ते इथंच उभे आणि ऐकताय, खरं सांगतो.
एक लाख एक लाख एक पाच लाख मागणी झालेली आहे, देत नाही मी. दीड लाख सांगायचे असे वासर कुठे भेटणार? तेरी काट सारखे धरा दोघं वासर. मागू द्या त्यांना, बोलू द्या, मग बोला तुम्ही.
असं करता का? बरं बोला.
बोलल्याने होणार आहे.
पंच्याण्णव हजार रुपये फायनल करा.
हा
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार
पंच्याण्णव दादा, पंच्याण्णव केले खरंच घेणारे.
पंच्याण्णव हजार रुपये शंभर टक्का द्यायचे आपल्याला.
गुढीपाडव्यानिमित्त आपण देणारे ते खरंच घेणारे.
दिले
बरोबर.
आपण त्यांना एक एक्कावन्न सांगितले होते. किती?
एक लाख एकावन्न, एक लाख एकावन्न सांगितले.
एक लाख एक्कावन्न. आता हे माळवी एका होता पस्तीसशे चाळीसच्या भावचे, हे नाही मिळत.
खरी बात.
मागू द्या, किती कमी मागू द्या, कमी मागणारा घेतो.
बरोबर.
त्यांची अपेक्षा तिथपर्यंत मागून घ्या तुम्ही, बैल ऐकणार आहे तुम्हाला.
शेठ किती बोललं तर थोडं आहे, फक्त आपल्याला मनापासून द्यायचे, तुमच्या नावावर आलेले.
असं एक एक पाच वाल्याला आणि एक दहा वाल्याला देत नाही मी.
हा ते शुभ आकडा नाही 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 असं नका म्हणू. हे फक्त आपल्याला मनापासून त्यांना सोडा, असं हा ठेवा.
नाही, आता एक पाच लाख एक झालं नाही म्हणलं मग.
नाही नाही मग तसं नाही ना ते.
नाही नाही नाही, एक लाख एक हजार रुपयाला यावर करायचं आपल्याला मनापासून द्या.
मागू द्या, मागू द्या, मागू द्या.
जाऊ दादा, एक लाख एक हजाराचा बरं देऊन टाका.
सर्वांचं म्हणणं एक लाख एक हजाराला द्या, पण एक लाख पाच हजाराला खरेदी पण नाही शेट. मागू द्या.
दोन मिनिटं दोन मिनिटं घाबरू नका दादा, नाही म्हणू नका, मागून इकडे व्यवहार चाललेला आहे. हा एक लाख एक हजारला बैलांचे मनापासून शेत, काहीच बोलू नका शेठ.
बरं एक पंधरा
पंच्याण्णव त्यांनी केले.
नाही नाही, एक एकला सुद्धा नाही.
दोन मिनिटं आहे का
घेऊन टाका हो.
देऊन टाका.
घेऊन टाका, द्यायचे मला.
देऊन टाका सर,
हा
झालेला व्यवहार शेठ, मनापासून झालेला एक लाख एक हजाराला
बोनी करायची आपल्याला, देऊन टाका.
असं
देऊन टाकायचे.
नावावर आलेले ते.
गुढीपाडव्यानिमित्त तुम्ही सांगितलं ना
पंच्याण्णव
असं.
पंच्याण्णव नाही काही
आता काय बोलणार आहे, काय अपील आहे सांगा. आता शेठ किती म्हणता? एक लाख एकवीस हजार.
आम्हाला जेवढं मागायचं म्हणजे आम्ही मनापून पंच्याण्णव केली म्हणजे पंच्याण्णव घेऊनच जाणार.
बरोबर, ठीक आहे, मान्य करतो ना मी, मान्य करतो ना.
पंच्याण्णव हजार त्यांनी केलेले आणि त्यांचं म्हणणं आहे पंच्याण्णवलाच द्या, आणि माझं म्हणणं आहे एक अकराला घ्या.
हा
दोन नो दिल्ली सोडा जरा, काही हरकत नाही. सर्वांचं लक्ष जोडीकडे लागलेले. छोटू शेटचं म्हणणं आहे एक लाख एक हजाराला थाप मारा.
हो घ्यायचे मनापासून
छोटू शेटचं म्हणणं आहे
नाही, पंच्याण्णव.
आहे का ना? इकडे या ना, पुढे या ना.
जरा वासरा पुढे घ्या, दोन जण घ्या, दोन जण, एक जण नाही, दोन जण पुढे घ्या तिकडे, दोन जण पुढे घ्या, जाऊ द्या, जाऊ द्या पुढे.
काय काम नाही.
ए
हे बघ, दुसरं घेणार असेल तर तो ते घेतलं तरी चालत, पण आम्ही पंच्याण्णवच्या वर देणार नाही.
नाही, एक लाख काही अडचण नाही. ते जाणारच आहे, तो काही विषय नाही, जाणारच आहे.
हा मग
पण एक तुमचं चाललंय बा माझ्या हिशोबाने, त्यामुळे ब- बैला व्यवहार सोडू नका. दोन पाच हजारासाठी बैल गरीब आहे, अवतारा चांगले आहे, कामाला चांगले आहे बैल.
मग गरीबी म्हणूनच आम्ही पंच्याण्णव मागितले.
हा, कामाला बी चांगले आहे बैल,
आम्ही काही सत्तर आणि ऐंशी लावून नाही धरले.
कामाला बी चांगले आहे बैल.
नाही, तुम्ही बी चांगले मागितले.
हा.